दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी.
हुक्का खतामध्ये P A S, N P K, C M S, nitrogen, phosphorus, potassium या मुख्य पोषक द्रव्यांसह organic carbon, calcium, magnesium, sulphur, fulvic acid, fermentation glutamic acid व इत्यादी पोषक घटकांचा समावेश आहे. याचे पी ए एस टेक्नॉलॉजी वापरून ग्रॅन्युलर स्वरूपात बनवलेले असून हे उच्च तंत्रज्ञानावर आधारित खत आहे. हुक्का खताचा वापर केल्यास प्रोटीन, एन्झाईम आणि व्हिटॅमिन निर्मितीला चालना मिळते. पीक अधिक जोमात येते. उत्पादनात लक्षणीय वाढ होते. हे खत अद्रक, हळद, टोमॅटो, कलिंगड, मिरची व इतर सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी त्रेसष्ट पंचवीसवर संपर्क करा. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, आपली पवन ॲग्रो जी कंपनी, अ, त्या कंपनीचे साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी प्रकारचे जे प्रॉडक्ट आहे त्याच्यामध्ये पेस्टिसाईड, बायोपेस्टिसाईड, त्याच्यानंतर फर्टिलायझर जे बायो फर्टिलायझर ते, प्लस आपले एन पी के फर्टिलायझर जे वॉटर सोलेबल ड्रिपचे जे खतं आहेत ते, आणि अशी पी जी आरची अशी मिळून टोटल सत्याऐंशी प्रकारचे जे आपले प्रोडक्ट आहे, तर ह्या प्रोडक्टची रेंज घेऊन जे आपले शेतकरी अ, आता वापरताय तर त्याला खूप अ, चांगला रिस्पॉन्स आपल्या पवन ॲग्रोला मिळतोय. <clears throat> साधारण अ, गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये जी आपली ग्रोथ झाली अ, ती निश्चित तुम्ही सगळे बघत आहात. तर अ, या निमित्तानं, अ, दिवाळीच्या निमित्तानं विशेष म्हणजे मी आपणा सर्वांना अ, दिवाळीच्या अ, खूप खूप शुभेच्छा आमच्या पवन ॲग्रोच्या टीम व माझ्यातर्फे मी देतो. धन्यवाद.
दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी.